नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दुःखद बातमी आहे, नांदेडचे काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांचे आज सकाळी प्रदीर्घ आजाराने निधन झालं आहे. यकृतामध्ये इन्फेक्शन झाल्यामुळे त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता. त्यांचा रक्तदाबही कमी झाला होता. त्यामुळे 13 ऑगस्टला त्यांना एअर ॲम्ब्युलन्सने हैदराबादच्या रुग्णालयात भरती करण्यात आलं होतं. तिथे त्यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु आज सकाळी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत वसंत चव्हाण विजयी झाले होते. नंतर काही दिवसातच म्हणजे आता ते गेले. काँग्रेसचा निष्ठावंत नेता हरपला आहे. नांदेडच्या राजकीय वर्तुळात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. मंगळवारी सकाळी नायगाव येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील.